NEWS 24 MH या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करण्यास विसरू नका. 24 महाराष्ट्र या लोकप्रिय मराठी वृत्तवाहिनीमध्ये पुन्हा सर्वांचं एकदा मनपूर्वक स्वागत. आणि आज चर्चा करणार आहोत आपण जिल्हा परिषद सर्कल साऊर. साऊर जिल्हा परिषद सर्कल हे भातकुली तालुक्यातील असून तिवसा विधानसभा क्षेत्रात हे सर्कल आहे. आणि या सर्कलमधून मागील वर्षी अत्यंत महत्त्वपूर्ण चुरशीची लढत झाली आणि या लढतीमध्ये काँग्रेसचा यामध्ये विजय झाला. मात्र पुढील निवडणुका काही कारणास्तव, तांत्रिक कारणास्तव, न्यायालयाच्या असेल किंवा निवडणूक आयोगाच्या असेल, तर यामुळे स्थगित झाल्या होत्या आणि त्या निवडणुका आता समोर होणार आहे. यामुळे राजकीय वातावरण सध्या तापलेलं आहे. या राजकीय वातावरणाचा आढावा घेण्यासाठी आज आपण जिल्हा परिषद सर्कल साऊर येथे जाणार आहोत. तर साऊरमधली परिस्थिती आपण पाहूया आणि पुढील ग्राउंड रिपोर्ट साऊरमधून घेऊया. आज आपण साऊरमधील मागील 2017च्या झालेल्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये निवडून कोण आला आणि कोणाला किती मते मिळाली याबाबत आपण विस्तृत चर्चा करू. त्यानंतर आपण ग्राउंड रिपोर्ट हा साऊरच्या जनतेकडून घेणार आहोत की आता तुम्हाला कोणता उमेदवार हवा आहे. यामुळे जनतेतून जो उमेदवार समोर येईल तोच जनतेचा खरा लोकप्रतिनिधी असेल यात शंका नाही. तर आपण पाहूया साऊरमधील विशेष वृत्तांत. या प्रसंगी साऊर सर्कल जिल्हा परिषदमध्ये अनेक उमेदवारांनी आपलं भाग्य अजमावलं होतं आणि यामध्ये 2017मध्ये झालेल्या निवडणुकीत काँग्रेसकडून जयंत वसंतराव देशमुख यांचं नाव होतं, तर यांनी ही निवडणूक लढविली होती. तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून संतोष मुरलीधर महात्मे यांची उमेदवारी होती. तर यासोबतच Republican Party of India Athawale गटाचे राजेंद्र प्रल्हाद जुवार हे होते, तर भारतीय जनता पार्टीकडून रामदास गणेशराव रहाटे यांची उमेदवारी होती. तर राष्ट्रीय समाज पक्षाकडनं जयश्री हरिश्चंद्र गांधे, तर अपक्ष उमेदवार घनश्याम अंबादास कुचे यांचं नाव होतं. तर या निवडणुकीमध्ये अपक्ष उमेदवार यांचे आणखी एक होते, ते म्हणजे धनंजय रुपराव काकडे यांनीसुद्धा उमेदवारी अर्ज दाखल केला होता. तर काँग्रेसचे उमेदवार जयंत देशमुख यांना 4490 मते प्राप्त झाली होती. तर यावेळी संतोष महात्मे राष्ट्रवादीकडनं यांना 1439 मते मिळाली, तर भाजपाकडनं रामदास रहाटे यांना 2770 मते प्राप्त झाली होती. तर जयश्री गंधे या राष्ट्रीय समाज पक्षाच्या उमेदवार यांना 425 मते, तर अपक्ष उमेदवार धनंजय काकडे यांना 245 मते. तर यासोबतच अपक्ष उमेदवार घनश्याम कुचे यांनी आघाडी घेत 4268 मते प्राप्त केली होती.
तर रिपाई आठवले गटाचे राजेंद्र जुवार यांना 3926 मते मिळाली आणि या निवडणुकीमध्ये नोटांचा स्वीकार 166 लोकांनी केला होता. तर या अटीतटीच्या सामन्यामध्ये काँग्रेसने येथे 222 मतांची आघाडी घेऊन विजयश्री प्राप्त केला. तर काँग्रेसचे जयंत देशमुख या ठिकाणी आपण विजय झालेले पाहिले. मात्र यावेळी आरक्षणाच्या विळख्यात सापडलेला हा साऊर सर्कल असून साऊर सर्कल हे राखीव सुटल्यामुळे येथे आता दिग्गजांना उभं राहता येणार नाही. राष्ट्रवादी काँग्रेसचे दिग्गज नेते संतोष महात्मे, काँग्रेसचे दिग्गज नेते जयंत देशमुख आणि अपक्ष उमेदवार कुचे तसेच आठवले गटाचे उमेदवार यांनी जे मताधिक्य प्राप्त केलं ते उल्लेखनीय मताधिक्य आहे. त्यामुळे आता या दिग्गज लोकांना या मतदारसंघातून उभं राहता येणार नाही. मात्र हे मतदारसंघ राखीव सुटलं असून आता नेमका उमेदवार कोण आणि जनतेच्या मनातला उमेदवार कोण हे पाहणं महत्त्वाचं आहे. आणि लवकरच आपण या सर्कलमध्ये ग्राउंड रिपोर्टच्या माध्यमातून जनतेची मते जाणून घेणार आहोत. तोपर्यंत नमस्कार.